दारू पिऊन नेहमी त्रास द्यायचा म्हणून डोक्यात दगड टाकून त्याला कायमचा झोपवलं, अशी कबुली देत मी बापाचा खून केल्याची माहिती आरोपीने पोलिसांना दिली. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात असलेल्या धोत्रा नाईक येथे आज खळबळजनक घटना घडली. मुलानेच बापाचा डोक्यात घळ दग दगड घालून खून केल्याची घटना घडली आहे. सुरेश रमेश मांडवले हा बेचाळीस वर्षीय स्वतःच्या कुटुंबियांना दारू पिऊन शिवीगाळ करून, मारहाण करून त्रास देत असल्याची अनेक दिवसांपासून घटना घडत होती. दरम्यान त्यांचा मुलगा आनंद मांडवले याने दगड मारून बापाचाच खून केला आहे. घटनेसंदर्भात सुनील गणेश मांडवले यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. पोलिसांनी आनंद मांडवले यास ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे. बापान बापाचा खून मुलानेच केल्याची घटनेची माहिती मिळताच ठाणेदार निखिल निर्मळ, पोहेका भगवान शेवाळे, महिला पोहेका वंदना बोर्डे, सपना पालवे, पोका प्रदीप चोपडे, अमोल इंगळे, राजेंद्र चिंचोले यांनी घटनास्थळ गाठले. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक यांनी दे व उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. दारूच्या सवयीचे असलेल्या बापाचा मुलाने खून केल्याची घटना चिखली तालुक्यातील धोत्रा नाईक येथे घडली. या प्रकरणी अमडापूर पोलिसात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. अमडापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार निखिल निर्मळ, पोहेका भगवान शेवाळे यांच्यासह पथक घटनास्थळावर दाखल होऊन पुढील तपास करीत आहे. घटनास्थळी ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले असून मृतकाचा मृतदेह चिखली येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे.